नमस्कार श्रोते हो, इतिहासाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमात पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागच्या भागात आपण पाहिलं की ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात भारताची राजकीय परिस्थिती कशी होती आणि शाक्य गणराज्य कसं होतं. आज आपण त्या राजघराण्यांच्या उंबरठ्यावर जाणार आहोत, जिथे एक महानायकाचा जन्म होणार होता. श्रोते हो, शाक्यांची राजधानी होती कपिलवस्तू. असं म्हणतात की महान तत्ववेते कपिल मुनी यांच्या नावावर या शहराला हे नाव पडलं होतं. या कपिलवस्तूत जयसेन नावाचे एक शाक्य राहत होते. त्यांचे पुत्र होते सिंहणू आणि या सिंहणू राजाला पाच पुत्र आणि दोन कन्या होत्या. त्या पाच पुत्रांपैकी सर्वात ज्येष्ठ आणि पराक्रमी होते शुद्धोधन. शुद्धोधन हे केवळ एक राजे नव्हते, तर ते एक मोठे योद्धा होते. त्यांचा विवाह देवदहाच्या राजाची कन्या महामाया यांच्याशी झाला होता. पुढे जाऊन शुद्धोधनांनी महामायेची धाकटी बहीण महाप्रजापतीशी विवाह केला. शुद्धोधन राजा अत्यंत श्रीमंत होते. सांगण्यात येतं की त्यांची संपत्ती इतकी अफाट होती की त्यांच्या जमिनी नांगरण्यासाठी एकाच वेळी एक हजार नांगर चालत असे. ते अत्यंत ऐश्वर्यात आणि महालात राहत होते. पण या सर्व सुखसंपत्तीत एका गोष्टीची कमतरता होती. राजा शुद्धोधन आणि राणी महामाया यांच्या पोटी अनेक वर्षे संतान नव्हती. आणि मग काय, दिवस गेले, दिवस आले आणि मग तो दिवस उजाडला. आषाढ महिना सुरू होता. शाक्य लोकांमध्ये एक प्रथा होती, दरवर्षी आषाढात ते एक मोठा उत्सव साजरा करत असत. राणी महामायाने ठरवलं की हा उत्सव आपण पूर्ण सात्विकतेने साजरा करायचा. तिने उपवास केला, दानधर्म केलं आणि सातव्या दिवशी ती आपल्या शयन कक्षेत झोपी गेली. मित्रांनो, त्या रात्री, त्या पवित्र रात्री महामायेला एक अद्भुत स्वप्न पडलं. ते स्वप्न सामान्य नव्हतं. तिला तिला दिसलं की चारही दिशांच्या रक्षक देवतांनी तिला तिच्या पलंगासकट उचललं आणि थेट हिमालयाच्या शिखरावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवलं होतं. तिथे तिला सुगंधी द्रव्यांनी स्नान घालण्यात आलं आणि मित्रांनो, इतक्यात सुमेध नावाचे एक बोधिसत्व तिथे प्रकट झाले. ते महामायेला म्हणाले, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचं ठरवलं आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? आणि महामायेने अत्यंत आनंदाने उत्तर दिले, हो, मोठ्या आनंदाने. त्याच क्षणी महामायेला जाग आली. पहाट झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा हे स्वप्न राजा शुद्धोधनाला समजलं, तेव्हा त्यांनी या स्वप्नाचा अर्थ लावण्यासाठी आठ विद्वान ब्राह्मणांना बोलवलं.
त्या ब्राह्मणांनी जे सांगितलं ते ऐकून राजाचा आनंद गगनात मावेनासा झाला. ते म्हणाले, राजा, चिंता करू नकोस. तुला एक असा पुत्र होईल जो संसारात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल, पण जर का त्याने संसार त्याग केला तर तो या विश्वातील अज्ञान आणि अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल. संपूर्ण कपिल वस्तूत आनंदाची लाट पसरली. ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण जवळ येत होता. दिवस भरभर निघून गेले. दहा महिने पूर्ण होत आले. प्रसूतीची वेळ जवळ आल्यावर महामायेने इच्छा व्यक्त केली की बाळाचा जन्म आपल्या माहेरी म्हणजेच देवदहाला व्हावा. राजाने होकार दिला. सोन्याच्या पालखीतून राणीचा प्रवास सुरू झाला. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. कपिल वस्तू आणि देवदह यांच्या वाटेवर एक अतिशय सुंदर वन होतं, लुंबिनी वन. ते वन त्यावेळी फुलांनी बहरलेलं होतं. तिथली ती शोभा पाहून महामायेला तिथे थोडा वेळ थांबून निसर्गाचा आनंद घेण्याची इच्छा झाली. तिने पालखी थांबवली आणि ती एका साल वृक्षाच्या बुंध्याशी गेली. तिला त्या वृक्षाची एक फांदी धरावीशी वाटली आणि काय आश्चर्य, ती फांदी आपोआप खाली झुकली. महामायेने ती फांदी हातात धरली आणि त्याचवेळी त्याच पवित्र क्षणी तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. आणि तिथेच त्या लुंबिनी वनात सालवृक्षाच्या सावलीत वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी त्या महातेजस्वी बालकाचा जन्म झाला. तो दिवस होता ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्ट सालचा. ज्यांच्या जन्माची वाट संपूर्ण विश्व पाहत होतं तो सिद्धार्थ आता या जगात आला होता. शुद्धोद्धन राजाने आणि संपूर्ण शाक्य कुळाने पुत्रजन्माचा हा उत्सव अभूतपूर्व थाटामाटात साजरा केला. पण श्रोते हो, हा केवळ एक राजाच्या मुलाचा जन्म नव्हता, तर हा जन्म होता एका नव्या विचाराचा, एका नव्या क्रांतीचा. बाळाचा जन्म तर झाला, पण पुढे काय घडलं, त्या बाळाचं नाव काय ठेवण्यात आलं आणि त्या चिमुकल्याच्या आयुष्यात पुढे काय लिहून ठेवलं होतं हे आपण ऐकणार आहोत इथून पुढच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या भागात. मी तुमचा तोच लाडका रेडिओ मित्र आणि तुम्ही ऐकत आहात radio Mgiri ninety point four F M, आवाज वर्धेचा.